आम्ही मुंबईत येऊ नये म्हणून सरकार दंगल घडवून आणणार असेल तर मनोज जरांगे भडकलेच. नेमकं काय म्हणाले मनोज जरांगे पाटील, आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मनोज जरांगे यांनी मुंबईत आंदोलन करायची घोषणा केली आहे. या आंदोलनासंदर्भातील ते काही काही ठिकाणी बैठका घेत आहे. मराठा आंदोलक मुंबईत येऊ नये म्हणून सरकार दंगल घडवण्याचा प्रयत्न करत असल्यास आरोप त्यांनी केला. मराठा समाज मागील अनेक वर्षांपासून आरक्षणाची मागणी करीत आहे, परंतु आजपर्यंत समाजाला न्याय देण्यात आलेला नाही. अनेक वेळा चर्चा झाल्या आहेत, त्यामुळे आता चर्चेला संधी नसून एकोणतीस ऑगस्टला मराठा समाज सरसकट ओबीसीतून आरक्षण घेणारच असल्याचे मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले. त्याचबरोबर मराठा बांधव मुंबईत येऊ नये म्हणून सरकार दंगल घडवून आणत असेल तर आम्ही तसे होऊ देणार नाही असेही ते म्हणाले. त्याचबरोबर मराठा समाजाच्या आरक्षणासाठी एकोणतीस ऑगस्टपासून मुंबईमध्ये आंदोलन होणार आहे. या पार्श्वभूमीवर मनोजदादा जरांगे यांनी पंधरा ऑगस्ट रोजी हिंगोलीत आले होते. त्यांनी सोळा ऑगस्ट रोजी माध्यमांशी संवाद साधला. मग आणखी चर्चा कशासाठी, जरांगेंचा सवाल. मनोज जरांगे म्हणाले, ओबीसी समाज बांधवांनाही मराठा समाजाला आरक्षण मिळावे असे वाटते, परंतु काही राजकीय नेते मंडळी ओबीसीच्या जीवावर राजकारण करू पाहत आहेत. मराठा कुणबीच्या अठ्ठावन्न लाख नोंदणी सापडल्या असून त्यांचा अहवाल सरकारकडे आहे. मग आणखी चर्चा कशासाठी हवी, असा सवाल मनोज जरांगे पाटील यांनी उपस्थित केला. मराठा आरक्षणाची मागील अनेक वर्षांपासूनची मागणी आहे, तर दोन वर्षापासून सातत्याने आंदोलन सुरू आहे. अजूनही समाज आरक्षणाच्या प्रतीक्षेत आहे, अशी खंत मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केली. जरांगे म्हणाले, सरकार दंगल घडवून आणणार असेल, मराठा बांधव मुंबईत येऊ नये म्हणून सरकार दंगल घडवून आणणार असेल तर आम्ही तसे होऊ देणार नाहीत. मुंबईत पण जाणार आणि अतिशय शांततेत जाणार. आम्हाला मुंबईत आमच्या मागण्यांसाठी जाण्याचा अधिकार आहे, अशी भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट मांडली. सत्तावीस ऑगस्टला अंतरवाली सोडून निघणार असून एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईत पोहोचणार आहोत. जर मराठा बांधवास त्रास देण्याचा प्रयत्न देखील केला तर महाराष्ट्रात एकही नेत्याला फिरू देणार नाही, असं मनोज जरांगे पाटील यांनी इशारा दिला. यावेळेस आरक्षणाचा गुलाल उधळून परत येणार असल्याचेही मनोज जरांगे यांनी यावेळी सांगितले. सरकारने मराठा समाजाचा अंत पाहू नये, आरक्षण तर ओबीसीतूनच घेणार असं देखील मनोज जरांगे म्हणाले. त्यासाठी मराठा समाज सक्षम आहे. संयम ढळला तर हा समाज कुणालाच ऐकणार नाही, हे सरकारनं लक्षात घ्यावे आणि समाजाची तातडीने आरक्षण द्यावे. आम्ही न्याय मागतो आणि सरकारने जाणीवपूर्वक अन्याय चालवला आहे, परंतु आता टोल वाटवली सरकार महागात पडेल, असे जरांगे पाटील म्हणाले. दरम्यान त्यांनी मुख्यमंत्री फडणवीसांवर जोरदार टीका केली. समाजाला साथ द्या, अन्यथा बाजार उठव. मराठा समाजाच्या जीवावर नेते मंडळी निवडून आले, मोठे झाले. गोरगरीब मराठा समाज बांधवांच्या लेकराबाळांच्या भविष्यासाठी या नेते मंडळींनी खंबीरपणे साथ देणे अपेक्षित आहे. परंतु जर तुम्हीच जर समाजाला साथ देत नसाल तर समाजानेही तुमच्या पाठीशी काय म्हणून उभे राहायचे? अजूनही वेळ गेलेली नसून नेते मंडळींनी मराठा समाजाला साथ द्यावी, अन्यथा हा समाज नेते मंडळींचा बाजार उठवल्याशिवाय राहणार नाही, असा देखील मनोज जरांगे पाटील यांनी इशारा दिला. आता नेमकं तुम्हाला काय वाटतं, सत्तावीस ऑगस्टला मनोज जरांगे पाटील अंतरवाली सोडणार असून एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जाणार आहे.
कोण कोण या मोर्चामध्ये सामील होणार आहे त्यांनी देखील कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आता मुंबईला गेल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांची प्रतिक्रिया काय असेल हे कोणाला सुद्धा माहीत नाही. त्यासाठी आपण लेटेस्ट न्यूज लेटेस्ट अपडेट आपल्या चॅनलवर देणार आहोत. त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या व्हिडिओ लाईक केल्याशिवाय कोणीही जाऊ नका आणि कोण कोण या मोर्चामध्ये सामील होणार आहे ते देखील नक्की कमेंट करून सांगा.